नमस्कार, येळामुशाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. या आमच्या शेतामध्ये येळामुशाचे आंबील प्यायला बघा, मस्त थंडगार आहे आंबील. ही ताकापासून बनवलेली आहे. त्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करून खूप छान केलेली आहे. तर आपलं ही मोरवा आणलेला असतो नवीन, तर त्याला हे मस्त हळदी कुंकू गजरे लावून मस्त हे सजवलेलं आहे. तर आता हे सजवलं आहे ना आपण माठ, ते आंबील घातलेली आहे. तर आता हे असा नारळ ठेवून ही शेतमालक असतो ना, तर ही शेतमालकाच्या डोक्यावर दिला जातो. आणि आपण आता घरात बसलेलो आहोत. ही सगळी खूप छान तयारी झालेली आहे. तर ही डोक्यावर घेऊन आता आपण शेतात जाणार आहोत.
पुढे चढलो बांधावर की भावाचा आहे म्हणते.
चला, शेतमालकाच्या डोक्यावर माठ घेतलेला आहे.
हर हर महादेव.
छान.
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.